बाप बाप आरा बाप आरा बाप, काय सांगतो मला मित्रांनो, भयानक विषय झालाय, एवढं व्याकार गार लागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांच्या मित्रांनो स्वागत आहे. तर आज दुसरा दिवस आहे आमचा प्रयागराजमधला. हां, तर मित्रांनो <clears throat> कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर मी आत्ताच पोस्ट केला आहे, पहा, छान प्रकारचा बनवलेला आहे तुम्हाला पाहण्यासारखा. तर हां, आज काय होतं बघा, आज आम्ही प्रयागराजमध्ये सध्या मी आणि माझा मित्र तर झोपलेला आहे. मी इकडे बाथरूमसाठी आलो आहे थोडंसं. आणि हां, इकडं सोय कशी बघा बाथरूमची, टँक वगैरे लावले सगळे बाथरूमची सगळी सोय आहे. तर मित्रांनो आता बाथरूमला जाऊन येतो. आणि हा मित्रांनो, आजचा व्हिडिओ पूर्ण पहा, खूप छान होणार आहे तुम्हाला पाहण्यासारखा, नक्कीच तुम्हाला एन्जॉय होईल. मी पण ट्रॅव्हलर झालो आता सध्या आणि तुम्हाला मी पूर्ण सगळं स्थळं सगळ्या गोष्टी दाखवतोय आणि जास्तीत जास्त हिंडण्याचा प्रयत्न करणार आहे जास्तीत जास्त भारतामध्ये. तर ठीक आहे, बघूत काय होतं काय नाही, सांगतो तुम्हाला अपडेट. चला, एवढं खतरनाक गार लागत आहे इकडे मित्रांनो, एवढं खतरनाक. मी आता सकाळी काल या टायमाला मी एवढं गार नव्हतं लागलं, आज जास्तच झालं आहे. काय झालं का आज भयानक गार लागायला लागलं आहे. सगळी चादर अंगावर घेतली मी तरी पण गार लागत आहे. तर ठीक आहे, बघू काय होतं आहे काय नाही. आज तर काहीतरी आता इकडं जाण्याचा प्लॅन आहे आम्ही, मी लवकरात लवकर तुम्हाला सांगतो, जायचं आहे आपल्याला एका ठिकाणी. तर ठीक आहे, व्हिडिओमध्ये राहा. चला तर मित्रांनो, आता आम्ही निघालेलो तिथून प्रयागराजमधून, दर्शन वगैरे झालं काल. आणि ह्या बघा इथं आम्ही झोपलो होतो काल. हे जे दुकान आहेत ना, हे दुकान इथं शॉपिंगसाठी लावलेले आहेत सगळ्या गोष्टी. हे नवरत्न बघा ब्रँडेड वगैरे. आणि इथं रात्री आम्ही झोपलो होतो. कसा वाटला रात्रीचा झोपण्याचा सफर?
एक नंबर. हॉटेल काय भेटलंच नाही, 100 नाही तर 200 हॉटेल बघितले असते. जिथं खाली होते तिथे डायरेक्ट 50,000 26,000 रुपये. कुंभमेळ्याचा असा हाल आहे की आपल्यासारखे नाही मारायचं फाशी घेऊन.
हां, तर त्याच्यामुळं आम्ही काय केलंच नाही हॉटेल वगैरे. तर सगळे जेवढे भक्त लोक आहेत, सगळे येणारे फिरणारे, सगळे टुरिस्टवाले, सगळे हेच करतात आमच्यासारखं. तर चला आता निघालो आम्ही. तर आजचा सफर खूप छान होणार आहे मित्रांनो, तुम्हाला पाहण्यासारखा. तर व्हिडिओमध्ये राहा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला आपल्या, आणि बेल आयकॉन ऑन करा की आपण जे व्हिडिओ बनवतो ते तुम्हाला भेटते. तर ठीक आहे, बघू आज काय होतं आज काय नाही. आता पब्लिक बघा ऑलरेडी आता खाली चालू, हे कालचे धरून असं राडा चालू इथं.
चलो
तर आता चला निघालो आम्ही, let's go. तर मित्रांनो आता चहा घ्यायला लागलो आम्ही, हे बघा आता चहा वगैरे घेतो आणि आता चहा घेऊन झाल्यानंतर आम्ही पुढचा सफर तुम्हाला लवकरात लवकर सांगतो. तर हा छान प्रकारचा व्हिडिओ होणार आहे आज तुम्हाला पाहण्यासारखा, तर नक्की लाईक शेअर करा. आणि पहा आमचे स्वप्नील सर सध्या काकडत आहेत. आणि रात्री मित्रांनो, रात्री एवढं भयान गार लागायला लागलं, म्हणजे काल जे ना काल एवढं गार नव्हतं लागत, पण आज जास्त गार लागायला लागलं, आज थोडंसं जास्तच झालं आहे थंडी. तर बघू आता इथून प्रयागराजपासून आम्ही एकदा स्टेशनला जातो, रेल्वे स्टेशनला, तिथं जाऊन फ्रेश होतो थोडंसं आणि नंतर पुढचं तुम्हाला नक्की सांगतो. तर हां चला मित्रांनो, चहा वगैरे घेतला, आता निघालो.
मित्रांनो आता म्हणलं थोडंसं नाही का बिस्किट घ्यावं, कारण इमर्जन्सी भूक जर लागली, आता आम्ही प्रवासासाठी निघालेलो इथं आणि म्हणलं इमर्जन्सी जर भूक लागली तर मग म्हणलं खायला काही नाही. हे घेतलं सध्या ते बिस्किट कोणते घेतलं आपण, ते घेतले का? हे या टाईपचे बिस्किट आहे सगळे. ठीक आहे ठीक आहे, चला बघूच. भाई नाम
धूप नहीं निकलता यहाँ पे?
निकलता है।
कब निकलता है
कब निकलता है क्या है ना, यूट्यूब पर हमारा चैनल है, उस पर वीडियो है हमारा. यूट्यूब पर हमारा चैनल है, उस पर वीडियो.
ये? धूप निकलता है
ये आम्हाला बघून रताळे हे हो राहिले, घाबरून राहिले.
पपई.
तर धूप किधर कब निकलता है भाई, थोड़ा कैमरा पे बता दो, शर्मा रहे वो.
शर्म आ रही नहीं भैया भैया।
भाई 10 रुपए में ना पपई खिला रहा है यहाँ पे.
ठीक है ठीक है भाई, कोई बात नहीं, चलो.
चलो तर पपई वगैरे खाऊन आम्ही निघलेला आता समोर. भाऊ काय म्हणते माहिती आहे का, एकदम डोकं जाम झालेलं आहे.
<laughs> लाजू राहिले आम्हाला, आमच्यामध्ये काय असं आम्हाला बघून लाजू राहिले.
यहाँ पे बूढ़ों को धक्का देते हुए हम आगे.
तो उनको बोला कि मैं धूप कब निकलती है, तो उनने बोला धूपच नहीं इधर. तर मित्रांनो आम्ही आलो तिथं. काय घ्यायचं आपल्याला इकडे, काय घ्यायचं
हाँ
हे? हाँ
हेलो, ये गाय के गोबर से बनाया हुआ सारा सामान। जैसे आप जी, गाय का गोबर जो होता है उससे हम लोग ये सारी चीज़ें बनाते हैं। काफ़ी लेडीज़ हमारे साथ जुड़ी हुई हैं, 100 से प्लस लेडीज़ हैं स्वयं सहायता समूह की। ये सारा सामान हम लोग मिलके बनाते हैं।
ये सब सामान मतलब पूरा जितना दिख रहा है गाय के गोबर का है.
जी जी, ये घड़ी, सीनरीज, ये मोबाइल स्टैंड्स हैं जी।
अच्छा,
और ये रेडिएशन चिप है, जो आपके फ़ोन में रेडिएशंस निकलती हैं उसको ये मतलब प्रिवेंट करता है, कि इसको हटाता है, उसको नहीं रेडिएशन।
ये भी गाय के गोबर का है.
ये गाय के गोबर का ही है।
बीच में होगा
या
अच्छा है फिर सही है. काहीतरी घ्यायचं का आपण, घ्यायचं काही?
रेडिएशन चिपला आपल्या तर काही कामाची गोष्ट नाही है
हा नाही का? अबे फोन पे होगा, स्कैनर भी काय गोबर जाएगा.
नहीं नहीं नहीं, ये प्लास्टिक का ही है और ये गाय की प्लास्टिक की है।
ये. मतलब लाइक जितना भी ये चीजें देख रहे हो.
ये लाइफ प्लांट है, इसमें गाय के गोबर की खाद डाली गई है। इससे ये छोटे छोटे पौधे हम हम लोग घर पे ही उगाते हैं, बाय सीड्स उगाए हैं।
तो गाइस यहाँ पे जितना भी ये सब देख रहे हो ना, ये सब गाय के गोबर का बना है लिटरली.
हाँ हाँ
यहाँ पे बहुत सारे हैं, जैसे कि लाइक वॉच, फिर बाद में मतलब बहुत सारी चीजें हैं, मालाएं हैं।
दिए हैं, मालाएं हैं, सीनरीज हैं, और आप जैसे ऊपर देख रहे हो काफ़ी सारी चीज़ें हैं, धूपबत्ती है।
तो ये किसी को लेना चाहिएगा तो कोई कैसे आएगा यहाँ पे?
मेरे पास कार्ड है, आप इस पर कॉल कर सकते हो, व्हाट्सएप पे मैसेज कर सकते हो। आपको जो भी चीज़ चाहिए हम लोग प्रोवाइड कराते हैं, डोर टू डोर सर्विस है। बाकी कुंभ मेले में है, जब तक कुंभ मेला है तो हम लोग यहीं पर हैं।
पर ये कुंभ मेले का तो एड्रेस मालूम होना चाहिए किसी को लेना चाहिए तो.
ये सेक्टर 1 ODOP जी।
sector 1
Okay, thank you.
हम जाते हैं नेक्स्ट स्टॉल पे, देखते हैं वहाँ का क्या हाल है.
तो ठीक आहे, चला. गाईच्या आपल्या गाईच्या शेणापासून म्हणा बनवलेलं आहे, एकदम पवित्र असं आहे. नक्की घ्यायला आवडेल. तुम्ही आले का इथं प्रयागराजला तर नक्की घ्या. क्या पूछना क्या है? कहाँ जा रहे हो आप, कहाँ जा रहे हो?
हम जा रहे हैं छेड़ा छेड़ी करने.
<laughs> चला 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 चला. मित्रांनो मला घ्यायचा आहे ब्रश, ये ब्रश. पण आता ब्रश लेना हो तो क्या करना पड़ता है?
सर इसमें हमारा
बोलो भाई, हमारा यूट्यूब पर चैनल है भाई.
इसमें 10 पाउच लेने पे आपको ब्रश और मंजन मिलेगा 10 रुपये.
10 पाव
माझं गुटखा खाताना दाखवलं काय?
नहीं, ठीक है, कोई बात नहीं, लेते फिर.
जैसे 20 पाउच ले रहे हैं तो आपको थैला मिलेगा है, और 20 पाउच पे 25 पाउच पे एक मिलेगा आपको, गिफ्ट मिलेगा।
हाँ
ये 36 पाउच पे है ये 36 पाउच पे
हाँ ठीक है ठीक है, ओके बात, कोई बात.
ये ब्रश लेने के लिए कितना लेना पड़ता है?
10 पाउच 10।
आप ले रहे हैं तो उसके साथ आपको एक मंजन और एक ब्रश मिलेगा।
ठीक है, दे दो.
अगर आप।
गुटखा ले.
आम्ही आता ब्रश घेतलेला आहे मित्रांनो, ब्रश आणि कोलगेट दोन्ही मिळून घेतलं आहे. तर मोतारमा म्हणतात की आम्ही व्हिडिओमध्ये नाही आलो पाहिजे, तर काही प्रॉब्लेम नाही. तर द्यायला लागले त्या, एक बार लो घ्या. ए आता आम्ही घेतलेलं आहे, तर ब्रश नंतर घेतलं आहे. चला आता जातो रेल्वे स्टेशनकडं, सांगतो तुम्हाला अपडेट काय आहे ते. मित्रांनो मी आता जर्किंग वगैरे काढलं आहे, कारण त्यांनी जे ना लई गरम व्हायचं आता, आता गार जास्त कमी झालं थोडा आता. हे बघा पब्लिक. तर चला आता, चला पुढे, आगे चलो आगे चलो. तर चला मित्रांनो आता लवकरात लवकर मी सांगतो तुम्हाला आपल्याला कुठं जायचं आहे. मित्रांनो मी आता सध्या आलो इथं, आम्ही ट्रेनमध्ये इथं. तर हे बघा गर्दी किती ट्रेनमध्ये, भयानक गर्दी आहे, फुल राडा आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे Ayodhyaसाठी. तर आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये थंबनेलला तुम्हाला वाटलं माहितीच असेल की आपण थंबनेल टाकला होता Ayodhyaचा, पण तेव्हापासून आपण प्रवास चालू आहे, सारखा प्रवास चालू आहे. तर आता लवकरात लवकर जाणार आहेत आपण Ayodhyaसाठी निघणार आहेत. आता ट्रेनमध्ये बसलेलो आहे मी. आणि ठीक आहे, आता सगळे बघा इथे एक तर बळजबरी जागा नव्हती, आम्हाला बळजबरी जागा भेटली आणि आम्ही जागा केली.
वाव,
कसं वाटतंय
दूध पिला दो,
बरं का? मग तर मित्रांनो
दूध पिला दो मौसम्बी का, भूख लगा है मुझको.
<laughs> ठीक आहे, तर काय अडचण नाही मित्रांनो, चला जाऊयात, निघूयात. आता इथं खिडकी शेजारी बसलेलो आहे मी, आता तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये काही असलं मध्ये तर दाखवण्यासारखं. तर आता Ayodhyaसाठी निघालो आम्ही. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये राहा. चला Ayodhyaला, jayshreeram. मित्रांनो आता इथं आलो तुम्ही आणि इथं बाबा भेटले आम्हाला. बाबा इकडे त्या साईडला ये बाबा होते. एवढे खतरनाक विषय झालाय. बाबा जे ना, बाबा हिंदी गाणे ऐकायला लागलेत. मला आधी काय म्हणले, भजन लाव, भजन लावायला लावलं. बाबाला हिंदी गाणे पाहिजे, हिंदी गाणे खायला म्हणलं अवघड झालं बाबा हे. आता सध्या मी जे ना ट्रेनमध्येच आम्ही, मग आवाज लय बसलाय भयानक. ते बघा बाय पाठी बघा, आता काही दिसणार नाही कारण पूर्ण अंधार झालेला आहे. तर आता कुठपर्यंत आलो होतो आपण, काय अंदाज तुम्हाला?
हम लोग आए अभी माहित नाही.
<laughs> ठीक आहे दोस्तो, तर येतो लवकरात लवकरात पोहोचतो. तुम्हाला सांगतो व्हिडिओमध्ये लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. आणि खूप छान छान प्रकारचे व्हिडिओ काढायचे आहेत आपला अजून, तर सबस्क्राईब करून जा. स्टील आम्ही अजून गाडीमध्ये येतो. पकोडे नाही म्हणतो. आता सध्या गाडीमध्येच आम्ही. माझा लय घासा बसलाय मित्रांनो, लय बेकार बसलाय, आवाज बोलताच आहे ना डायरेक्ट. तर बघूत काय होतंय काय नाही, लय भयान घासा बसलाय. चला आता अजून पोहोचलेलो नाहीत आम्ही, तर पावसाला टाईम आहे अजून. मित्रांनो बाबू आवाज लय बसलाय, आवाज मोबाईल. तर आता 10 वाजत आले तर आणि मी अजून ट्रेनमध्येच आहे. थांबलेली आहे का ट्रेन. हे बघा किती भरलेलं आहे आतमध्ये, राडा भयानक विषय. पण मग एवढा आवाज बसला भयान आणि गळा दुखायला लागला. काय झालं काय आणि पाण्यामध्ये बदल झालाय. ठीक आहे, बघूत काय होतं काय नाही, सांगतो तुम्हाला. लय बेकार आवाज नाही का आता मला डायरेक्ट सांगतो तुम्हाला. ठीक आहे चला मित्रांनो, चला आता आलो.
जाओ जल्दी, क्या कर रहे हैं यार ये बंदा. आगे बढ़ते रहिए सभी लोग. मित्रांनो, आपला मराठी माणूस भेटला एक जण. जळगावचे तुम्ही?
हा, जळगाव.
जळगावचे ते आणि मराठी माणूस पहिलेच भेटला, म्हणजे बऱ्याच वेळानंतर भेटला आपल्या Ayodhya मध्ये. दर्शनासाठी आले ते श्रीराम प्रभूचं. तर jayshreeram. चला तर मित्रांनो, आता सध्या मी Ayodhya मध्ये आलो आहे. jayshreeram मित्रांनो, मंदिराच्या जवळच आलो आहे आम्ही Ayodhya मध्ये. आणि आता पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता सध्या बरेचसे लोक येतात दर्शनासाठी. जय श्रीराम, श्रीराम प्रभूच्या दर्शनासाठी लय लोक येतात. खूप उत्सुकतेने आम्ही पण आलो इथं आणि खूप छान उद्याचा ब्लॉग होणार आहे आपला, याच्यापेक्षाही भारी उद्याचा ब्लॉग होणार आहे मित्रांनो. तर उद्याच्या ब्लॉगसाठी रेडी राहा, मी थोड्या वेळ लगेच उद्याचा ब्लॉग चालू करत आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपले खूप छान प्रकारचे व्हिडिओ येत असतात. लाईक करा व्हिडिओ आवडल्यानंतर आणि चला भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर thanks for watching, bye मित्रांनो.